नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. स्वप्न MBBS 2025चे या सदराखाली आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करणार आहोत, जी म्हणजे की 2025 जी काही आपली NEETची एक्झाम 4 मे रोजी झाली आणि त्यानंतर मध्य प्रदेशमधील भोपाळ आणि सॉरी इंदोर आणि उज्जैनच्या या दोन सेंटरवरती लाईट गेल्यामुळं काहीसा गोंधळ उडला होता. त्याच्या अगेन्स्ट बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी केस फाईल केलेली होती. त्याचा काल इंदोर हायकोर्टाने रिझल्ट दिलेला आहे, त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर नवीन नवीन माहितीसाठी तुम्हाला आमच्या चॅनलला फॉलो करावं लागेल, लाईक्स आणि सबस्क्राईब करावं लागेल. ज्यांना कुणाला याची गरज लागणार आहे अशाही पालकांना, विद्यार्थ्यांना तुम्ही आमच्या चॅनलची लिंक पाठवून सगळी माहिती त्यांच्यापर्यंत आपण इत्थंभूत आमच्या चॅनलच्या मार्फत पाठवू शकतो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर विद्यार्थी मित्र, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की NEET 2025 ची NEETची एक्झाम ही परत होणार आहे. हो, तुम्ही खरं ऐकलं आहे, तर NEETची एक्झाम ही परत होणार आहे. तर कोणत्या विद्यार्थ्यांना होणार आहे? ज्या विद्यार्थ्यांनी केस फाईल केली होती, जे की इंदोर आणि उज्जैनच्या दोन सेंटरला एक्झाम चालू असताना इलेक्ट्रिसिटी कट झाल्यामुळे त्यांना थोडा गोंधळ उडल्यामुळे त्यांनी ती याचिका टाकली होती. त्या याचिकेच्या अगेन्स्ट इंदोर कोर्टामध्ये एक निकाल देण्यात आलेला आहे की जे काही विद्यार्थ्यांनी केस फाईल केले ते 75 विद्यार्थी म्हणजे 75 विद्यार्थी ह्यांच्या सगळ्यांची एक्झाम ही परत घ्यावी असा कोर्टाने निकाल दिलेला आहे. पण हा फक्त कोर्टाने निकाल दिला आहे, याच्या बाजूने अजून म्हणजे यांनी हे फक्त NTA ला तशी सूचना केलेली आहे, पण NTA याबद्दल अजून कुठल्याही प्रकारचं ऍक्शन किंवा कुठल्याही प्रकारची त्याबद्दल दखल घेतलेली अजून दिसत नाही. कारण की त्यांच्या ऑनलाईन वेबसाईट पोर्टलवरती किंवा त्यांचं जे काही ऑफिशियल पेज आहे त्याच्यावरती NTA कुठल्याच प्रकारची याबद्दल सूचना किंवा काही गाईडलाईन्स दिलेल्या नाहीत. पण एवढं आहे की आता ही जी काही हायकोर्टने जी काही इंदोरच्या हायकोर्टने जी काही विद्यार्थ्यांच्या बाजूने निकाल दिलेला आहे की यांची एक्झाम डबल घेण्यात यावी. आता याच्यातनं परत ते सुप्रीम कोर्टात जातात नाही जातात हा पुढचा विषय आहे. पण तुर्तास असंच दिसतं आहे की ह्या 75 विद्यार्थ्यांची एक्झाम डबल होणार आहे. जर ही एक्झाम डबल झाली तर होणारा परिणाम आता काय असेल? तर होणारा परिणाम काय आहे सर, जे काही विद्यार्थी आता एक्झाम जे काही त्यांनी 14 जूनला जी काही एक्झाम झालेली आहे त्यामध्ये काही जे काही निकाल लागलेला आहे त्या निकालामध्ये ज्या विद्यार्थ्यांना स्कोर त्यांची रँक वगैरे आलेली आहे त्या रँकमध्ये आता बदल होणार. जर ह्या विद्यार्थ्यांचा निकाल एक्झाम झाली त्यांचा निकाल लागला तर ह्या 75 विद्यार्थ्यांचा जे काही निकाल लागणार आहे त्यांच्या रँकमध्ये बदल होणार आहे. त्याच्यामुळं जो काही सुरुवातीला जो रिझल्ट लागलेला आहे हा विद्यार्थ्यांचा परत निकाल रिवाईज होणार. त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थ्यांचे रँक वगैरे बदलू शकतात, मार्क बदलू शकतात, क्वाईट ऑब्वियस, कारण की 75 विद्यार्थीमध्ये येणार असल्यामुळं हे बदलणार आहे. तर विद्यार्थ्यांनी पालकांनी आता एक गोष्ट लक्षात घ्यायची की आता जोपर्यंत NTA ची नोटीस येत नाही तोपर्यंत ही प्रोसेस पुढे चालणार आहे. जी की अपेक्षा करत होतो की जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये NTAची, ऑल इंडियाची MCCच्या प्रोसेस अंतर्गत 15%ची ॲडमिशन प्रोसेस चालू होईल. बट कोर्टाने जो काही निकाल दिलेला आहे त्या निकालाचा आपण स्वागत करू असं समजायचं, त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळू असं आपण करू. पण आता त्याच्यामुळे जी काही एक्झाम होणार आहे त्याच्यामुळे ही प्रोसेस थोडी पुढे लांबलेली आहे. आता ही एक्झाम कधी होईल का केव्हा होईल हे ज्यावेळेस NTA त्यांच्या ऑफिशियल पेजवर टाकेल त्यावेळेस आपल्याला कळेल. पण याच्यामध्ये आता दोन गोष्टी लक्षात येत आहेत की हे 75 मुलांचा निकाल लागा, एक्झाम झाल्याच्या नंतर, रिझल्ट आल्याच्या नंतर जे काही विद्यार्थी आता जे काही एलिजिबल झालेले आहेत त्यांच्या याच्यात नक्कीच फरक पडणार आहे. त्यावेळेस विद्यार्थ्यांनी आपलं रिवाईज स्कोअर कार्ड काढून घ्यायचं आहे, त्यामध्ये किती बदल झालाय, काय झाला हे विद्यार्थ्यांनी बघणं खूप गरजेचं आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगायला आलतो की मध्य प्रदेशचा जे काही कोर्टाचा निकाल होता त्याबद्दल आपण आज माहिती सांगितली. याबद्दल काही नवीन अपडेट्स आल्या तर मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत पोहोचवलं. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो मी. ज्यांना कुणाला काउन्सिलिंग लावायची असेल त्यांनी आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर वगैरे दिलेले आहेत, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. काउन्सिलिंगला माहिती जॉईन करायचं असेल तर स्क्रीनवर जो काही खाली नंबर चालला आहे त्याच्यावरती पण तुम्ही कॉल करू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओला इथंच थांबतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.